तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज पहिल्यांदाच महाराष्ट्राचा ब्लॉग करतो. पहिल्यांदा म्हणजे नेहमी काढतो, पण गावी आल्यानंतरचा पहिलाच हा ब्लॉग आहे. आणि आज आम्ही झाडांची कटिंग करणार आहे. कटिंग करण्यासाठी कोणालाच बोलवलेलं नाही. आम्ही हां, तिघं मिळून त्यांची शिकण्याची तयारी आहे.
आम्हालाच कामाला लावावं लागलेत. हा, तर आम्ही आज झाडांना शेप कसा द्यायचा ते आम्ही आज शिकणार आहे. आज नवीन गोष्ट आम्हाला शिकायला मिळणार आहे, how to shape properly a tree.
Plants.
असं आहे.
बरं.
आणि SPJ अपार्टमेंटवर आता मस्तपैकी मॉर्निंग झाले. तुम्ही बघू शकताय, मंद मंद हवेचे झोके आम्हाला टच करायला लागलेत. आणि इथे किती छान गार्डन आहे बघा, पूर्ण तुम्हाला दाखवतो हे गार्डन. या गार्डन आता झाडं वाढले ते ना, म्हणून आता कटिंग करायचं आहे याचं. मग आधी आता कटिंगसाठी इनिशिएटिव्ह घेणार आहे. ये so guys, this is the morning SPJ apartment. मावशी बोलायला लागली कोण म्हणजे अपार्टमेंट जे कोण पण आल्यावर लगेच कॉन्व्हर्सेशन करतात ना. छान झाड आहेत अपार्टमेंटमध्ये बघा, म्हणजे सगळी शोची झाड आहेत है ना. पण बरेच दिवस झालं लक्ष नाही पडलं ना ह्याच्यावर, म्हणून थोडंसं शेप द्यायचं आहे झाडांना. हे बॉय, ही बघा SPJ apartment मधला एक फॅमिली मेंबर. कुठं चाललाय? घरी चाललाय मी. And here is another member. Hi hi म्हण, हाय. ब्लॉग सुरू आहे. असं मॉर्निंग सुरू आहे तर एकदम रिलॅक्स मध्ये. आता आपण झाडाची कटिंग करायची. मग ह्या आपण मेंबर आहेत SPJ अपार्टमेंटच्या. आणि मावशी, आपल्या SPJ अपार्टमेंटमध्ये टोटल किती मेंबर आहेत टोटल सांग?
20 घर.
20 फॅमिली राहतात SPJ अपार्टमेंटमध्ये. गाईज, 20 फॅमिली राहतात SPJ अपार्टमेंटमध्ये and all our members like family members. थोडं नवीन आल्यानंतर थोडंसं ही होतं, पण असं आहे SPJ apartment. पण थोड्या दिवसानंतर आपल्यापेक्षा जे येतात ते फॅमिली मेंबरच होऊन जातात. असं बाहेरचं समजत नाही कुणाला, आहे ना आधी?
नमस्ते.
चला मग आता घ्या कात्री, झाड कट करा.
पहिल्यांदा तुझे केस कट करूया.
तर तुम्ही पण बघा आम्ही कसा शेप देतोय, कसं कट करतोय. Very beautiful trees in SPJ apartment, guys, you can see here here. खूप दिवस झाले याच्याकडे लक्ष कमी होतं ना, मग आता आम्ही लक्ष द्यायला लागलोय.
लक्ष कमी नाही, वाढले झाड मग.
हा.
वाढले झाड, ग्रोथ झाले.
ग्रोथ झाली भरपूर. हा.
मग आता आम्ही
लक्ष आहे छोट्या बच्च्यासारखं अपार्टमेंटकडे.
<laughs> अपार्टमेंट करू पूर्ण लक्ष आहे, कारण पूर्ण CCTV camera आहे. अपार्टमेंट पासून लांब जरी असलं तर अपार्टमेंट मध्ये काय चाललंय मावशी मावशी काकाला सगळं माहित असतंय.
तू सुरुवात कर.
मी करू काय? प्लांट आहे. मग आता आपण शेप देण्यासाठी वरचे शेंडे पहिल्यांदा थोडं थोडं कट करूया, कारण की वरचा असा शेंडा कट केला ना असं प्लांट स्ट्रॉंग होतंय. म्हणजे ते स्ट्रॉंग करण्यासाठी वरून छाटायला पण लागतंय ना, म्हणून आपण थोडं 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 थोडंच करायचं, लय नाही, कारण की थोडं केल्यानंतर ते परत ना फुटून येते. असं लय खाली केल्यावर त्याला त्रास होतोय, आपल्याला त्रास नाही द्यायचा प्लांट्सला.
झाडांना.
आपल्या खूप प्यारे प्लांट्स आहेत.
पहिल्यांदा झाडांचा शेप दाखव ना सगळ्यांना, कसं आहे, नंतर कसं केलंय ते कळायला पाहिजे ना.
शेप असा शेप आहे आणि तुम्ही बघू शकताय.
स्क्वेअर करूया सगळं.
स्क्वेअर करूया का?
आता आम्ही एक
म्हणले ताप.
नाही करूया आपण.
पर्टिक्युलर शेप देणार आहे.
बघू कशी अस्ताव्यस्त झाली ती झाडं सगळी.
तुम्ही करा.
बघू कोणाला शेप द्यायला येतो, आधीला का तुला का मला?
येते तुम्हाला.
कर फटा फटा फटा. ती दुसरी कत्रिका पाहिजे बघ, त्यांच्याकडे असते गार्डनवाल्याकडे. ह्याला ब्राऊन कलरची लीफ येते, छान दिसते बघ कटिंग केल्यानंतर.
तर गाईज आम्ही प्लांटला शेप देण्यास सुरुवात केली आणि this is the starting point. आणि मावशी शेप द्यायला लागले झाडांना मस्तपैकी. आणि आताशी सुरुवात आहे, जायचं आहे कुठपर्यंत, <laughs> तिथपर्यंत, लास्टपर्यंत जायचं आहे.
लास्ट पर्यंत.
मग आम्ही तिघ जण आहे. तर मावशी थकल्यानंतर आधी घेणार, आधी थकल्यानंतर मी घेणार, पण आम्ही लास्ट पर्यंत जाणार.
आणि नंतर कंप्लीट झाला दाखव.
कंप्लीट झालं दाखव तुम्हाला की आता छोटं छोटं होणार आहे, याला आम्ही शेप देणार आहे. सो मोठ
तर सगळेच झाडं आम्ही कटिंग केलेली आहेत आणि त्याचा फायनल लुक पण तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आता ह्याचा लुक असा दिसतोय. भरपूर आम्ही कटिंग केलेली आहे. तर खूप वेळ आम्ही कटिंग करत होतो. माझं झाल्यानंतर आधी, आधीचं झाल्यानंतर स्वप्नील, असं बारी बारीने आम्ही सगळ्यांनी मिळून कटिंग केलेली आहे. आणि आत्ता आम्ही आमच्या पहिल्या घराकडे आलो आहे, म्हणजे आम्ही पहिले इथंच राहत होतो.
तर इथं आता गेट बांधायचं काम सुरू आहे आणि त्यासाठी आम्ही इथं पाणी मारण्यासाठी आलो आहे. तर आम्ही सकाळी येतो, इव्हिनिंगला येतो, दोन वेळा येतो. अपार्टमेंटपासून जवळच आहे, जस्ट अपार्टमेंटपासून हे घर दिसते एवढ्या जवळ आहे. तर हे बघा, हा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसापासून मी क्लास घ्यायला सुरुवात केली. म्हणजे रेडी टू वेअर साडी स्टिचिंगचे क्लासेस मी घ्यायला स्टार्ट केलेले होते आणि त्याचा थोडासा व्ह्यू तुम्हाला दाखवते, कशा पद्धतीने आम्ही क्लासेस घेतले वगैरे ते सगळं. कारण आटपाडीमध्ये आत्तापर्यंत कोणीही असे क्लासेस घेतलेले नाहीत किंवा कोणाला अशा रेडी टू वेअर साड्या स्टिच करायला येत नाहीत. तर मी विचार केला, मला पहिल्याच सगळ्या साड्या वगैरे स्टिच करता येतात, तर मला 30 प्रकारच्या साड्या स्टिच करता येतात. तर म्हटलं मग सर्वांना शिकवावं, त्यानिमित्ताने सगळे शिकतील आणि सर्वांना ह्याच्यातून भरपूर असा प्रॉफिट होणार आहे आणि होईलच असा उद्देश होता. कारण आत्ता रेडी टू वेअर साडीला भरपूर असं डिमांड आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या जर स्टिच करायला सर्वांनाच आल्या तरी त्यांनी छोटंसं ब्युटिक टाकलं तरीही त्यांचं सुपरहिटच चालणार आहे. किंवा ज्यांना कोणाला क्लास घ्यायची इच्छा असेल किंवा घरच्या घरी शिवणकाम करायची इच्छा असेल, घरातल्या घरात साड्या वगैरे स्टिच करून द्यायची इच्छा असेल तर तसंही त्या करू शकतात. तर त्या दृष्टीने मी रेडी टू वेअर साड्यांचे क्लासेस घेतले होते. कारण आत्ता अलीकडे कसं शाही मस्तानी साडी, राजलक्ष्मी साडी किंवा नऊवारी साडीला भरपूर असं डिमांड आहे आणि प्रत्येक लग्नात तुम्ही मराठी आपल्या महाराष्ट्रीयन लग्नात पाहिलं तर सर्वच ज्या नवरी आहेत किंवा ब्रायडल आहेत त्या अशा साड्या घालायला पसंत करतात. तर त्याची स्टिचिंग चार्जेस भरपूर आहेत. तर त्यासाठी म्हणून मी सोप्यातल्या सोप्या पद्धतीने सर्वांना साड्यांचे वेगवेगळे प्रकार शिकवलेले आहेत आणि ते झाल्यानंतर मी आरीवर्कचे क्लासेससुद्धा घेतलेले आहेत. तर ह्याचा एक सेपरेट माझा चॅनल आहे. जर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या कशा स्टिच करतात ते बघायचं असेल किंवा शिकायचं असेल किंवा आरीवर्क वगैरे शिकायचं असेल तर तो चॅनल तुम्ही नक्की बघा. ह्या चॅनलच्या खाली मी त्या चॅनलची लिंक टाकते, तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी लिंक ठेवते, म्हणजे तुम्हाला बघता येईल लगेच जाऊन. समर वेकेशन येण्याची आम्ही नेहमीच वाट बघतो, कारण समर वेकेशनमध्येच आम्हाला गावी जास्त दिवस राहता येतं. म्हणजे मुलांना सुट्ट्या वगैरे लागतात आणि आम्ही 1.5 किंवा 2 महिने महाराष्ट्रामध्ये राहतो. तर 1.5 किंवा 2 महिने कसे जातात ते सुद्धा आम्हाला कळत नाही. एवढ्या मजेमध्ये किंवा घाईमध्ये ते दिवस जातात, असं वाटतं की पटापटा दिवस चाललेले आहेत. आणि नेहमी तर आम्ही केरलामध्येच राहतो. तर तसं पाहिलं तर आम्ही 3 महिन्यातून एकदा तरी गावी जातो, पण 4-5 दिवसासाठीची ती ट्रिप असते. म्हणजे 4 दिवसात कधी आम्ही लगेच रिटर्न येतो किंवा 5 दिवसात. पण जास्त दिवस राहायचं म्हटलं तर फक्त आणि फक्त वेकेशनमध्येच ते पॉसिबल होतं.
तर ह्यावेळेस वेकेशनला जायच्या अगोदरच मी प्लॅन केला होता की मला रेडी टू वेअर साडी स्टिचिंगचे क्लासेस घ्यायचे आहेत आणि सर्वांसाठी चांगली गोष्ट आहे, म्हणजे त्यांना शिकता येईल. कारण खेडेगावात कसं आहे की छोट्या छोट्या मुली आहेत, त्यांचे डान्सचे प्रोग्राम वगैरे असतात, तर त्यासाठी प्रॉपर मराठमोळी साडीच त्यांना घालावी लागते किंवा बरेच वेगवेगळे डान्स असतील त्यावेळेस वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या पण त्यांना वेअर कराव्या लागतात. तर त्यावेळेस जर त्यांच्या मम्मीला किंवा कोणालाही, गावातल्या कोणालाही असं वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या स्टिच करता येत असतील तर सर्वांसाठी इझी होऊन जाईल. त्यासाठी माझी इच्छा होती की आटपाडीत गेल्यानंतर आपल्या आटपाडीतल्या महिलांसाठी आपण हे क्लासेस सुरू करायलाच हवेत. तर तसा माझा विचार होता आणि तसा प्रयत्नही होता, तर तो सक्सेसही झाला आणि मी भरपूर महिलांना शिकवलंही आहे. तर सर्वांनाच माझी शिकवण्याची पद्धत खूप आवडली. तुम्ही ते व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की मी कशा पद्धतीने समजून सांगते. कारण ह्याच्या अगोदर मी भरपूर असे क्लासेस घेतले होते कॉलेजला असताना वगैरे. तर आत्ता खूप वर्षातून नंतर अजून क्लासेस घ्यायची इच्छा झाली आणि मी ते घेतलेसुद्धा. जी माझी इच्छा होती की आमच्या आटपाडीतल्या बऱ्याचशा महिला शिकायला हव्यात किंवा त्यांना यायला हवं, तर तशी ती माझी इच्छा पूर्ण झालेली आहे आणि भरपूर जणींना मी शिकवलेलं आहे. तर त्याचे व्हिडिओजसुद्धा तुम्हाला माझ्या दुसऱ्या चॅनलवरती बघायला भेटतील. तर यूट्यूबवरती तुम्हाला हजारो व्हिडिओज दिसतील साडी स्टिचिंगचे किंवा आरीवर्कचे, वेगवेगळ्या साड्या कशा स्टिच करायच्या. बट मी ज्या पद्धतीने समजून सांगते ती पद्धत तुम्हाला कुठेही दिसणार नाही. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही तो व्हिडिओ बघत असाल तरी तुम्ही समजून जाल की ही साडी अशी स्टिच करायची आहे. आणि युनिक पद्धतीच्या भरपूर व्हरायटीच्या साड्या मी माझ्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, कारण ज्या आत्तापर्यंत यूट्यूबमध्ये सुद्धा टाकलेल्या नाहीत त्या प्रकारच्या साड्यासुद्धा तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला भेटतील. तर ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे, स्टिचिंगची आवड आहे किंवा स्टिचिंग करण्याची गरज आहे, जास्तीत जास्त पैसे कमवावे असे वाटतात, त्यांनी तो चॅनल नक्की बघा. कारण साड्या स्टिचिंग करून तुम्हाला भरपूर असं प्रॉफिट होणार आहे, कारण त्या साड्यांचं चार्जेस, स्टिचिंग चार्जेस भरपूर आहेत आणि त्या साड्या स्टिच करायला जास्त वेळ लागतही नाही. एकदा का तुमचा हात बसला की फटाफट तुम्ही साड्या स्टिच करायला शिकाल आणि पैसे तर म्हणाल तर भरपूर असे पैसे त्यातून भेटणार आहेत. तर ती फील्ड छान आहे, म्हणजे स्टिचिंगची फील्ड चांगलीच आहे. बट ज्या आत्ता न्यू ट्रेंड निघाला आहे रेडी टू वेअर साड्यांचा, तर त्या दृष्टीने जर तुम्ही फक्त साड्या स्टिचिंगचं शॉप टाकलं तरीसुद्धा भरपूर असं तुमचा प्रॉफिट होणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.